परभणीच्या घटनेमध्ये त्याला गोवण्यात आलं आणि गोवून त्याचा मृत्यू हे पोलीस कस्टडीमध्ये झालेला आहे.
अरे भारतीय नागरिका जागा हो, अरे डरने की क्या बात है. भारतीय नागरिकांचा.
बोल मेरी बहना, बोल मेरे भाई.
हे जे नारे आहेत हे नारे भोसरी भागात असलेल्या दिघी येथील संभाजी महाराज चौकामध्ये आहेत. या चौकामध्ये परभणीमध्ये जो भारतीय संविधानाचा अवमान करण्यात आला त्याच्या निषेधार्थ आणि संविधानाच्या सन्मानात रस्त्यावर उतरलेल्या वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या विरोधामध्ये हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये एका विशिष्ट जातीचे लोक सहभागी झाल्यामुळे अनेकांनी खंत व्यक्त केली आहे. भारतीय संविधानाचे लाभार्थी या देशातील प्रत्येक नागरिक आहे. प्रत्येक नागरिकाला भारतीय संविधानाने हक्काधिकार दिलेले आहेत, परंतु संविधानाचा अवमान होत असताना एका विशिष्ट जातीचेच लोक रस्त्यावर का, हा प्रश्न प्रामुख्याने पडतो. पाहूया काही लोकांच्या प्रतिक्रिया.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणीची घटना ही निषेधार्थ त्याचा निषेध केला जात आहे. परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ संविधान प्रतिकृती होती त्याचं अवमान करण्यात आलेला आहे आणि त्याचा निषेध या दिघीमध्ये होत आहे. आत्ताच आम्हाला माहिती मिळालेली आहे की जे 72 युवक ज्यांना कोम्बिन ऑपरेशन करून त्यांना अटक करण्यात आली होती त्यापैकी एक युवक सूर्यवंशी नावाचा त्याचा मृत्यू झालेला आहे आणि तो या भोसरीतलाच आहे, त्याचाही निषेध या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता माझ्यासोबत ॲडव्होकेट अश्विनीताई कांबळे त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ते काय सांगाल तुम्ही की आज या ठिकाणी आपण भारतीय संविधानाचा अवमान केला म्हणून तुम्ही आंदोलन केलेलं आहे, निषेध व्यक्त केलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
हिंदू सकल समाजाने तिथे परभणीमध्ये मोर्चा काढला होता आणि त्याच मोर्चामध्ये एका व्यक्तीने जाऊन बाबासाहेबांच्या समोर असलेल्या प्रिअँबलच्या कॉन्स्टिट्यूशनच्या प्रतीकाचं हनन केलं. याच्या मागे त्यांनी डिक्लेअर केलंय की तो मनु रुग्ण होता, परंतु त्या हिंदू सकल समाजाचा जो मोर्चा होता त्याच्यामध्ये जे भाषण झाले त्या भाषणामध्ये कधीही मनुरुग्णाला जर आपण उत्तेजित केलं नाही तर तो कुठलं कृत्य करत नाही. पण त्याच्या कानावरती असे कुठे शब्द आले का, त्या भाषणामध्ये असं काही वक्तव्य करण्यात आलं का की ज्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये संविधानाबद्दल, बाबासाहेबांबद्दल तीव्र क्रोध निर्माण झाला आणि त्याच्यामुळे अगदी बाबासाहेबांचा जो पुतळा आहे तो 300 मीटर अंतरावरती आहे. प्रत्येक मोर्चामध्ये पोलीस संरक्षण असतं. पोलीस संरक्षण याच्यासाठी असतं की त्या मोर्चामध्ये काही अनुचित घडू नये आणि त्या मोर्चामधून एक व्यक्ती बाहेर निघतो, 300 मीटरपर्यंत धावत जातो आणि धावत गेल्यानंतर ते कॉन्स्टिट्यूशनला तोडफोड करतो. तर ते जे कृत्य झालेलं आहे, कुठेतरी प्रशासन याच्यामध्ये सहभाग आहे.
तिथे त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करून जवळपास 72 युवकांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी एकाचा मृत्यू झाला असे कळलेलं, त्याबद्दल काय सांगाल?
तर कोम्बिंग ऑपरेशन हे करायला नको होतं, कारण की सगळं शांत आटोक्यात आल्यानंतर तिथली सिच्युएशन हे कोम्बिंग ऑपरेशन त्यांनी चालू केलं संध्याकाळी रात्री, आणि रात्री कोम्बिंग ऑपरेशन केल्यानंतर त्यांनी आपल्याला युवकांना ज्यांचा काही क्रिमिनल रेकॉर्ड नाही अशा युवकांना पकडून त्यांनी त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले. आणि ज्यावेळेस पोलीस कस्टडीमध्ये आल्यानंतर ना पोलीस कस्टडीमध्ये जे कोणी क्रिमिनल्स असतात त्यांचं काळजी घेणं हे पोलिसांचं कर्तव्य असतं आणि त्यांनी काही इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी जे काही त्यांनी स्टेप्स उचलले असतील त्या स्टेप्समुळे आपल्या या वीर भावाचा मृत्यू झालेला आहे, तो अमर झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा अमर झालेल्या शहीदाचं नाव आहे, जो शिक्षण घेत होता, तो LLBच्या थर्ड इयरला होता आणि तो तिथे परभणीमध्ये होता. शिक्षण घेत असलेला युवक हा भोसरी या एरियामध्ये राहत होता आणि या भोसरीचा रहिवासी असलेला युवक तिथे जाऊन शिक्षण घेत होता आणि शिक्षण घेताना त्याच्यावरती हे जे अकाली मृत्यू आलेला आहे, जो त्यांना कटकारस्थानामध्ये अटकून त्याला गोवून त्या ज्या ह्या परभणीच्या घटनेमध्ये त्याला गोवण्यात आलं आणि गोवून त्याचा मृत्यू हे पोलीस कस्टडीमध्ये झालेला आहे, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करते.
परभणीमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला होता 10 डिसेंबरला आणि त्यामध्ये काही जातीवादी समाजकंटक असण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामधीलच एक समाजकंटकांनी 10 तारखेला परभणीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असणाऱ्या शिल्पाची विटंबना केली आणि यानंतर जी काही परभणीमध्ये रिॲक्शन आंबेडकरी समूहामधून उमटली गेली आणि ती साहजिकच आहे, कारण की महाराष्ट्राच्या या सत्तेवरती ज्या ज्या वेळेला फडणवीस आले त्या त्या वेळेला जातीय दंगली घडल्या गेलेल्या आहेत. 2018 साली फडणवीस जेव्हा सत्तेवर होते त्यावेळेला भीमा कोरेगावची दंगल घडली गेली आणि ती दंगल भिडे आणि एकबोटे यांच्या कट कारस्थानामुळे घडली गेली. त्याच पद्धतीने या ठिकाणी फडणवीस हे जेव्हा सत्तेवर आले त्यावेळेला संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाली आणि त्याची रिॲक्शन ही परभणीतील तमाम आंबेडकरी संविधानप्रेमी यांच्या वतीने उमटली गेली. जो सनदशीर मार्गाने लढा चालू होता त्यामध्ये काही समाजकंटक घुसले आणि त्यांनी मग रिक्षा असेल, त्यांनी शासकीय साधन संपत्ती असेल, वाहनं असतील हे फोडले, ऑफिसेस फोडले. त्यामध्ये आंबेडकरी अनुयायांनी हातात कायदा घेतलेला नाही आणि याची चुकीची इन्फॉर्मेशन पोलिसांना गेल्यामुळे आणि पोलिसांच्या या काही पोलिसांच्या जातीयवादी कारवाईमुळे सोमनाथ सूर्यवंशी नावाचा हा मूळचा राहणारा भोसरीतला आहे, तो LLBच्या शेवटच्या वर्षाला शिकत होता. तो त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याचा कुठलाही दोष नसताना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाने पोलिसांनी उचलून नेलं आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याला टॉर्चर करून त्याचा त्या ठिकाणी पोलिसांच्यामुळेच तो मृत्यू झालेला आहे. त्यामुळे मी या पोलिसांच्या कृत्याचा जाहीर निषेध करतो. खरे वास्तविक पाहता फडणवीसांच्या हाते भाजपच्या हातामध्ये गृहमंत्रीपद आहे. ज्या पोलीस महासंचालक आहेत त्या भाजप सरकारच्या आणि फडणवीसांच्या मर्जीतल्या आहेत. वास्तविक पाहता पोलीस महासंचालक आणि गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक होतं. आंबेडकरी समूहाला धीर देणं आवश्यक होतं. उलट आता असं झालेलं आहे की भाजप सरकार ज्या ज्या वेळेला सत्तेवर येतं त्या त्या वेळेला जातीय दंगली होतात, त्या त्या वेळेला संविधानाची विटंबना होते आणि मग इथला जो जो SC ST VJNT minorities तो आहे तो स्वतःला असुरक्षितता त्याला जाणवते आणि तो त्याच्या संविधानिक अधिकारासाठी रस्त्यावर उतरतो. त्यामुळे शासनाने अशा वेळेस, शासन हे संविधानिक मार्गाचं आहे, संविधानाचं पालन करणार आहे. तुम्ही ज्या वेळेला सत्तेवर येतात, जेव्हा आमदार होता, मुख्यमंत्री होता, तेव्हा संविधानिक मार्गाचा आम्ही अवलंब करू, संविधानाच्या ज्या ज्या तत्वांचा आम्हाला या ठिकाणी अंमलबजावणी करता येईल ते आम्ही करू असं शपथ घेता आणि अशा वेळेस आपण संविधानाच्या विरोधात वागता, असंवैधानिक वागता. त्यामुळे इथं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची, महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांची आणि तिथल्या परभणीतल्या स्थानिक पोलिसांची ही सगळी कारवाई ही बेकायदेशीर आहे, ही जातीय मनोवृत्तीला खतपाणी घालणारी आहे, याची ठिणगी महाराष्ट्रभर पेटेल असं मला वाटतं. त्यामुळे मी या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो.
परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती खूप निंदनीय घटना आहे की या घटनेच्या माध्यमातून एक आपला जो LLB शिक्षण घेत असलेला जो विद्यार्थी आहे तो मृत्युमुखी पडलेला आहे. तर खरंच मी या महाराष्ट्र सरकारचं, पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो की त्यांनी हे कोम्बिन ऑपरेशन जे त्यांनी राबवलेलं आहे हे खरंच संविधानिक नाही आहे, असंवैधानिक आहे. आणि मी तर या सरकारला प्रश्न विचारतो की त्यांनी हे कोम्बिन ऑपरेशनचा आदेश दिलाच कसा? हा आदेश कुठल्या संविधानिक आधारीवर दिलेला आहे याचं उत्तर द्यावं. आणि हा जो विद्यार्थी होता, जो सोमनाथ सूर्यवंशी, त्यांचा हा मृत्यू झाला आणि आज आपण बघतो की हा विद्यार्थी LLBच्या लास्ट इयरला होता. LLBचं शिक्षण म्हणजे हे खरं एक लीगल शिक्षण आहे. या संविधानिक शिक्षण करत असणाऱ्या व्यक्तीला आपल्या या कोम्बिनच्या माध्यमातून किंवा हे घटना घडतात याच्यामध्ये अशा प्रकारचा दुर्दैवी मृत्यू होतो आणि अशा प्रकारचा एक कुठेतरी विचार हा थांबवण्याचा प्रयत्न हा प्रस्थापित सरकार करत आहे असं मला तरी वाटतं.